नमस्कार, मी अक्षय पिसा, वेल्थी क्रॉप सायन्स मधून आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत सुग्रीव नरुटे, राहणार लासुर्णे, अ, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या शरद या व्हरायटीच्या अ, द्राक्ष बागेमध्ये. तर यांनी आपलं Kitomax हे बेचाळीस बेचाळीस दिवशी एक स्प्रे आणि त्यानंतर पंचावन्न पंचावन्न दिवशी एक स्प्रे असा अ, द्राक्ष पिकावर स्प्रे घेतलेला आहे. त्यानंतर त्यांना डावणी हा दिसलाच नाही बागेत. तर आज आपण त्यांच्या तोंडून हे ऐकून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझे नाव सुग्रीव पोपट नरुटे.
गाव कोणतं आपलं?
लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस एकवीस पंचावन्न चोपन्न.
आपला मोबाईल तर तुम्ही Kitomax अ, कित कितव्या दिवशी वापरले?
हा Kitomax आम्ही बेचाळीस दिवशी वापरलेला आहे.
हम्म.
आम्हाला ह्यामध्ये ह्या ह्या औषधामुळे डावणी, करप्या, भुरी, जांतोमोनस याचा कुठलाही आम्हाला प्रादुर्भाव झालेला नाही.
हम्म.
आ- आम्ही आतापर्यंत दोन स्प्रे घेतले.
तुम्ही आतापर्यंत किती स्प्रे घेतले? हा.
आम्ही दुसरा स्प्रे हे पंचावन्नव्या दिवशी घेतलेला आहे. त्याचा रिझल्ट चांगला आहे.
तुम्हाला स्प्रे मारल्या, फवारणी केल्यानंतर काय जाणवलं?
आम्हाला स्प्रे मारल्यानंतर ह्याचं एक दोन चार दिवसांनी असं जाणवलं की ज्या ठिकाणी करप्या, डावणी, भुरी कुठं आहे हा जळून खाक होतोय आणि अं, ह्याचा चमक, ग्लेजिंग ही सर्व चांगले आहे.
हम्म, हम्म. Kitomax वापरल्यानंतर तुम्हाला अ, बागेत ग्रीनरी, ग्लेजिंग, शायनिंग असं सगळं मालावर पण शायनिंग आलेलं जाणवले असेल.
हो, जाणवते.
त्यानंतर अ, तुम्ही असं सिस्टमॅटिक वगैरे कोणता स्प्रे घेतलाय का?
काही मारलेलं नाही. आम्ही खाली कुमाल, कॅपटाप, बेसिक जे औषध आहे जनरल, हे औषध आम्ही मारलेले आहेत.
हा. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की Kitomax वापरल्यानंतर परत डावण्या येतच नाही.
नाही, Kitomax वापरला डावण्या हा आम्हाला दिसला, बागेचा दिसलेला नाही.
मग तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांग सांगचाल म्हणजे Kitomax वापरा?
आम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना सांगू की अं, मित्रांनो, हे औषध चांगलं आहे, त्याचा तुम्ही जरूर उपयोग करा.
तुम्ही समाधानी आहेत काय Kitomax वापर?
हे मी एक समाधानी आहे की आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पहा, आमच्या बागेवरती ग्रेनरी, काळोखी कशी आहे, स- चमक, ग्लेजिंग कसं आहे ते तुमच्या डोळ्यांनी पहा.